नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर एक अतिशय आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण बऱ्याच दिवसांपासून लाडक्या बहिणींचा 11वा हप्ता जो आला नव्हता त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची जी वितरणाची प्रक्रिया आहे ती सुरू झाली आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी स्वतः इथे सोशल मीडियावरती दिली आहे. तर प्रत्येक महिन्याला जे 1500 रुपये सरकार देतं त्याबद्दल अपडेट अदिती तटकरे जेव्हा वितरणाची प्रक्रिया सुरू होती तेव्हा सोशल मीडियावरती नक्कीच सांगत असतात. पाठीमागील 15 दिवसांपासून चालू होती की मे महिन्याचा हप्ता कधी येणार, याबद्दल आता ऑफिशियल इथे माहिती आली आहे. तर ट्विटरवरती इथे अदिती तटकरे यांनी माहिती सांगितलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे व या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं टेन्शन संपलेलं आहे. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता उद्यापासून तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे असं मला विश्वास आहे, असे अदिती तटकरे यांनी माहिती सांगितलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अभिनंदन. कोणाकोणाला